नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीतला येरे येरे कोल्होबा हा धडा पाहणार आहोत. एक होती आजीबाई, तिची होती एक झोपडी. झोपडीभोवती होती झाडे. आजीच्या झोपडीमागे एक बोरीचे झाड होते. झाड बोरांनी भरून जाई. रात्री खूप बोरे झाडाखाली पडत असत. बोरे पाहून आजीला खूप आनंद होई. आजी बोरे जमून बाजारात विकायला नेई. त्यातून तिला काही पैसे मिळत असत. पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा, गुपचूप बोरे खाऊन जायचा. सकाळी आजी पाहायची, झाडाखाली बोरे नसायचे. तिला या गोष्टीचे आश्चर्य वाटायचे. कोण बरं येतं, कोण बोरे खाऊन जातं? बोरांची राखण केलीच पाहिजे. रात्री गुपचूप बसून पाहिलेच पाहिजे. बोरावर नीट लक्ष ठेवलेच पाहिजे, असा आजीने विचार केला. त्या रात्री आजी जागीच राहिली. तिने कोल्ह्याची करामत पाहिली. ती मनात म्हणाली, अरे कोल्होबा, सोकावलास काय? गुपचूप येऊन बोरं खातोस काय? थांब, आता तुझी खोडच मोडते. पुन्हा कसा येतोस तेच मी पाहते. दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली. झोपडीत गुपचूप लपून बसली. सोकवलेला कोल्होबा हळूच आला. बोरे खाण्यात दंग झाला. अरे बापरे! तेवढ्यात काय झाले? आजीबाईच्या झोपडीतून खूप दगड आले. कोल्होबाचे अंग शेकून निघाले. कोल्होबाचे डोकं सुद्धा सडकून निघाले. कोल्होबाला खूप मार बसला. तो भिवून पळून जाऊ लागला. आजी खो खो हसत म्हणाली, येरे येरे कोल्होबा, बोरं पिकली. कोल्होबा रडत रडत म्हणाला, नको नको आजीबाई, माझी खोडच मोडली. तर अशा प्रकारे हा धडा होता. हा धडा कोणी कोणी वाचला आहे किंवा शिकला आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.